अंकलखोप येथे अपघात टाळताना चालकाचा ताबा सुटल्याने आयशर पलटी, आष्टा तासगाव मार्गावर अपघात, वाहनाचे मोठे नुकसान. सोलापूरहून शिराळ्याला जाणारा आयशर टेम्पो अंकलखोप येथे आला असता आयशर चालक ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला दहा ते बारा फूट खोल खड्ड्यात पलटी झाला. यामध्ये आयशरचे मोठे नुकसान झालेले आहे. गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळी भिलवडी पोलिसांनी भेट दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूरहून शिराळा या ठिकाणी टेम्पो क्रमांक के ए अठ्ठावीस ए ए शहाऐंशी चोवीस हा सरकी पेंट घेऊन चालला होता. पहाटे साडेचार वाजताना वाहनाला ओव्हरटेक करून जाण्याच्या प्रयत्नात असताना अचानक नाग नागठाणेहून तासगावकडे जाणाऱ्या वाहन आडवे आले. त्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात आयशर व चालकाचे वाहन रस्त्याच्या कडेला घेत असताना कडेला असलेल्या खड्ड्यात वाहन गेल्याने अपघात झाला. यामुळे दोन वाहनांचा अपघात टळला. अपघातात आयशरचे मोठे नुकसान झाले आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. Bureau report, S B N Marathi, Ankalkhop.